नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे पातोळ्या. तुम्हाला जर मोदक करता येत नसतील तर अशा पातोळ्या करून तुम्ही देवाला नैवेद्य देखील दाखवू शकता. आपण पाहणार आहोत पातोळ्या करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. हळदीची पानं आपण स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. वाटीभर तांदळाचं पीठ, वाटीभर किसून घेतलेला ओला नारळ, अर्ध्या वाटीपेक्षा थोडा जास्त गूळ. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. मीठ, खसखस, तूप, काजू बदामचे काप आणि वेलची पावडर. सर्वात आधी आपण भांड्यामध्ये पाणी गरम करून घेणार आहोत. जितकं पीठ घेतलेलं आहे तितकंच पाणी घ्यायचं. चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि चमचाभर तूप. पाणी गरम होऊन त्याला अशी उकळी आली की यामध्ये आपलं पीठ ॲड करायचं. गॅस बंद करून आपण घातलेलं पीठ मिक्स करून घ्यायचं. आपलं पीठ असं पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं. आपली उकड थोडी थंड होईपर्यंत पॅन गरम करून घ्यायचा आणि यामध्ये तूप घालून घ्यायचं. तूप घातल्यावर गॅसची फ्लेम मात्र लो करायची आणि यामध्ये खसखस घालायची. खसखस घालून झाल्यावर काजू आणि बदामाचे काप देखील घालायचे. अगदी थोडा वेळ तुपामध्ये परतून घ्यायचे. खोबरं देखील ॲड करून घ्यायचं. आपलं खोबरं देखील छान परतून झाल्यावर यामध्ये गूळ ॲड करायचा. आपण घातलेला सर्व गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि आपलं सारण देखील तयार झालेलं आहे. गॅस बंद करून यामध्ये वेलची पावडर ॲड करायची आणि ती देखील छान अशी मिक्स करून घ्यायची. आपलं सारण पॅनमध्येच थोडा वेळ थंड करून घ्यायचं. आपण उकड 10 मिनिटं अशीच झाकून ठेवली होती. उकड गरम असतानाच थोडासा पाण्याचा हात लावून मळून घ्यायची. हाताला जर चटके लागत असतील तर तुम्ही पेल्याचा वापर करून ती उकड मळू शकता. आपली उकड छान मळून झालेली आहे आणि त्याचबरोबर आपलं सारण देखील थंड झालेलं आहे.
आपली पिठाची उकड आणि सारण करून देखील तयार आहे. आता हळदीचं पान घ्यायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं. हाताला पाणी लावल्यामुळे काय होतं, उकड आपल्या हाताला चिकटत नाही. या उकडवर असं थोडं पाणी लावून घ्यायचं आणि अशी लाटण्याने अशी लाटून घ्यायची. पाणी लावून जरी असं लाटण्याने लाटलं की ती लाटण्याला चिकटत नाही. आता यावर आपण सारण घालून घेणार आहोत. आपण सारण लावून घेतलेलं आहे. पानाला फोल्ड मारून घ्यायचा आणि सर्व बाजूने आपली उकड जी आहे ती अशी प्रेस करून घ्यायची. आपण दुसरं पान घेतलेलं आहे. पान जर मोठं असेल तर त्याला असा बरोबर समप्रमाणात फोल्ड मारायचा. एकाच पानाचा वापर करून आपण दोन पातोळ्या थापू शकतो किंवा लाटू शकतो. उकड जर तुम्हाला पानावर अशी थापता येत नसेल तर सरळ असं उकडला पाणी लावायचं आणि जशी तुम्हाला उकड पसरवून घ्यायची आहे किंवा लाटून घ्यायची आहे तशी लाटून घ्यायची. आता यावर असं सारण ठेवायचं. आपलं सारण ठेवून झाल्यावर असं पान घ्यायचं. फोल्ड मारताना इतकंच लक्षात ठेवायचं की हा टोक या टोकाला चिकटवायचा आहे. थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे असं याच पद्धतीने आपण सर्व पातोळ्या करून घेणार आहोत. आपल्या सर्व पातोळ्या करून झालेल्या आहेत. असं भांडं घ्यायचं, अशा भांड्यामध्ये या वाफवण्यासाठी ठेवायच्या.
सर्व पातोळ्या करून वाफवण्यासाठी तयार आहेत. पातोळ्या वाफवण्यासाठी असं भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि पाण्यावर अशा पातोळ्या ठेवायच्या आणि झाकण ठेवून 15 मिनिटं वाफवून घ्यायच्या. आपण केलेल्या पातोळ्यांची क्वांटिटी जास्त असल्यामुळे आपण त्या 15 मिनिटं वाफवणार आहोत. तुम्ही केलेल्या पातोळ्या जर कमी असतील तर तुम्ही 10 मिनिटं देखील वाफवू शकता. आपल्या पातोळ्या छान वाफल्या देखील आहेत. आपल्या पातोळ्या करून खाण्यासाठी देखील तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.